नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रोहाजवळील अवचितगड येथे. आपण सकाळी डहाणूहून साडेपाच वाजता आलेले. तिकडनं आपण पनवेलवरनं इकडे रोह्याजवळील निडी स्टेशनवरनं हा अवचितगड जवळच किल्ला आहे. हे बघा, आता आपण अवचितगडाचा टॉप पॉईंटवर आलेला हा महादरवाजा. साधारण आपण अर्धा ते पाऊण तासामध्ये पायथ्यापासून या गडावर येतो आपण. हा आहे अवचितगडाचा महादरवाजा. आम्ही आज दोघंच आलो आहोत सह्याद्री प्रेमी, मी अतुल मर्दे आणि आपले विकास पाटील. नमस्कार, आता आपण आलो आहोत रोहाजवळ अवचितगड. हे बघा, इथे भली मोठी विहीर आहे, पाणी गढूळ आहे, पण अवाढव्य अशी ही विहीर अवचितगडावर. हे बघा, आता आपण आलेलो आहोत अवचितगडावरील महादेवाच्या मंदिराकडे. हे बघा, ही नंदी आहे, हे गणपतीचं मंदिर, ही शंकराची पिंड आहे. बघा, मागे आपला पार्वती माताचं दिसते. छोटंसं सुंदर असं महादेवाचं मंदिर. नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत तळागड. रोह्यापासून हे सतरा किलोमीटर अंतरावरील तळागाव, रोहा इंदापूर या मार्गावर हा छोटेखानी तळागड आहे. आपण अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये या गडावर येऊ शकता पायथ्यापासून. बघा, आता सूर्यास्त होत आहे. तळागडावर अतिशय अप्रतिम सूर्यास्त. मित्रांनो, काल बघा, काल आम्ही रात्री या घोसाळगडावर, हा बघा, हा आमचा टेंट आहे, इथे वस्ती केली होती बघा. आता आम्ही चाललो गड भ्रमंतीला.
चला या दर्शनासाठी, गडाच्या दर्शनासाठी.
हा बघा, हा छोटासा आहे घोसाळगड. हा बघा, आपल्याला दिसेल इकडे समोरचं. अगदी वीस ते पंचवीस मिनिटात हा गड आपण पूर्णपणे संपूर्ण फिरून येऊ शकतो. इकडे खालती आहे घोसाळे गाव. हे घोसाळे गाव.
आता आपण आला होय रोह्याजवळील बिरवाडीगड. हा बघ, इथे आता भवानी मातेचे मंदिरसुद्धा आहे आणि या मंदिराचा वर आपल्याला आहे तो बिरवाडीचा गड. आता आपण पहिल्यांदा मंदिरात जाऊ, भवानी मंदिरात. हा बघ, इकडे असा सुंदर पायऱ्या आहेत. हे रोहापासून काय साधारण बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर आहे बिरवाडी किल्ला. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बिरवाडी या गडाच्या माथ्यावर, शिखरावर आलेलो आहोत. हे बघा, हे आमचे विकास भाऊ. खूपसे अवशेष नाही आहेत, पडीक स्वरूपातच किल्ला आहे. तिथे खाली पाण्याचा टाका आहे, तिथे मोहीम चालू आहे. या गडावर असे खूपसे अवशेष नाही दिसून येत. हे बघा, हा इकडे घोसाळगड. आपण आता या घोसाळगडाहून उतरून आलो. काल आपण या गडावर वस्ती केली होती. हे घोसाळे गाव आहे. आता आपण इकडनं बारा किलोमीटर रोहा येथे जाणार आहोत. आपण आता रिक्षाची, बसची वाट बघत आहोत.